पैठणीचं welcome करू. सो गडवाल पैठणीमध्ये पहिला कलर मी तुम्हाला दाखवेल, तर सगळ्यांचा आणि आवडता कलर कलर. अभिलाषा मॅडम, खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्यांचा आणि आवडता आणि चाहता कलर म्हणजे पोपटी कलरला वाईन कलरचं कॉम्बिनेशन आणि खूप उठून दिसणारं कॉम्बिनेशन आहे. बुट्टी जर कधी बघितली, त्याच कलरची बुट्टी पण आहे त्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. गडवाल कॉटन. वैशाली मॅडम, तुम्हाला बुकिंग नंबर जर कधी दिसत नसेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये, कमेंटमध्ये आपले लीडर्स, शिवशाही नेटवर्कचे ऑफिशियल लीडर्स आहेत, ते तुम्हाला कमेंटमध्ये नंबर टाकतायत. त्या कमेंटमधल्या नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट काढून बुकिंग करू शकता किंवा आपल्या गुगल मॅपला किंवा गुगलला कुठेही तुम्ही फक्त आणि फक्त शिवशाही पैठणी सर्च केलं तर तुम्हाला सगळे नंबर मिळतील. कुठल्याही नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून ह्या साडीचा स्क्रीनशॉट किंवा तुम्हाला आवडलेल्या नारायणपेठ पेशवाई साडीचा स्क्रीनशॉट टाका, तुम्हाला ती साडी 100% तुमच्यापर्यंत पोहोचेल. कारण आपल्या महाराष्ट्रभर, भारतभर आणि काही भारताच्या बाहेर आजपर्यंत 55,000 शिवशाही नेटवर्कचे लीडर्स लोक कार्यरत आहेत. आणि मला वाटतं की यातले बरेच काही लोक कमेंट्समध्ये सुद्धा तुम्हाला नंबर देतात. त्या नंबरवरती तुम्ही ऑफिशियली आपले ते नंबर आहेत, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून साडी बुक करू शकतात. हा कलर कॉम्बिनेशन तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि सुंदर असं गडवालचं फॅब्रिक, मोरपंखी कलर पण दाखवणार मॅडम, फक्त 2 ते 5 मिनिटं थांबावं लागेल. सगळं कलर मी तुम्हाला दाखवतो. आधी एक एक one by one, one by one जे काही कलर येतील ते तुम्ही आरामात आणि शांतपणे बघा, कारण मी जे काही तुम्हाला दाखवतोय आता गडवालचं कलेक्शन, त्याच्यामध्ये खूप असे कलर आहेत. गडवालची प्राइस आहे मॅडम 1300 रुपये. पुढचा जो काही कलर आहे अंजेरी कलर, त्याला रेड कलरचं कॉम्बिनेशन. आणि दुसरा काही कलर आहे गडवालचा पैठणी कलर, त्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशन. तुम्ही बघा, खूप छान आणि खूप सुंदर असं दोघी कलर कॉम्बिनेशन छान आहे. प्रत्येकाचा पदर बॉर्डर हा वेगवेगळा आहे की तुम्हाला जर कधी पाहिजे असेल तर आपल्या वेबसाईटवरती सुद्धा सगळे कलर्स अपडेट आहेत. shivshahinetwork.com वरती, याच्यावरती जाऊन तुम्ही बुकिंग करू शकता. किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर याचा पदर किंवा काय तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही कॉल करून व्हिडिओ कॉलवरती सुद्धा तुम्ही बघू शकता आणि बुकिंग करू शकता. मला नाही वाटत की या साड्यांचे तुम्ही काठ आणि पदर बघितले पाहिजेत, कारण ऑलमोस्ट सगळे सेम येतील, काही वेगळे असतात. पण गडवाल कॉटन ही फक्त आणि फक्त कलर कॉम्बिनेशन वरतीच विकल्या जाते, कारण याची खासियतच आहे गडवालमध्ये कलर कॉम्बिनेशन जितके छान तितकी छान अशी साडी नेसल्यानंतर तुम्ही सुंदर दिसतात. कारण ह्या गडवाल कॉटनमध्ये प्रत्येक कलर कॉम्बिनेशन सुंदर आणि छान असा असतो. एकही कलर कॉम्बिनेशन असा नाही की तुम्ही त्याला कोणत्याही प्रकारे तुम्ही नाव ठेवू शकता. तर असेल एखादा कलर कॉम्बिनेशन तर तुम्ही सांगा, तसं आम्ही ते पुढच्या वेळेसपासून तो कलर कॉम्बिनेशन थोडा स्टॉप करू. त्याच्याऐवजी अजून नवीन काही कलर कॉम्बिनेशन बनवायचे असेल तर तेही सजेस्ट करा. ते आम्ही सजेशनमधून तुमच्याकडून आम्ही नवीन नवीन कलेक्शन बनवून घेऊ. हे कलर कॉम्बिनेशन कसं वाटतंय?
कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि छान असा ग्रीन कलर, त्याला वाईन कलरचं कॉम्बिनेशन. आणि हा कलर जर कधी बघितला तुम्ही, सुंदर असा गाजरी, एकदम लाईट गाजरी शेड आहे त्याला आणि ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन आहे. या हरीश मिश्रा सर, या सगळ्या गडवाल कॉटनची किंमत आहे 1300 रुपये. धनश्रीताई जाधव, असंच तुमच्यासाठी सुंदर आणि सुंदर कलेक्शन मी तुमच्यासाठी सगळ्यांसाठी घेऊन येईल. फक्त तुमचे कमेंट आणि लाईक्स असेच कंटिन्यू राहिले पाहिजेत आणि तुम्ही कंटिन्यू व्हिडिओमध्ये जॉईन झाले पाहिजे, लाईव्हमध्ये जॉईन झाले पाहिजेत. जितका तुमचा प्रतिसाद तितका आम्हाला दाखवण्यात उत्साह. मग तुम्ही आम्हाला सांगा 1 तास नाही 2 तास बसा सर, 2 तास नाही 3 तास बसा, आम्ही कंटिन्यू असे तुमच्यासाठी सज्ज राहू. फक्त आणि फक्त तुमच्यासाठी छान असं कलेक्शन आज मी मोर पंखी प्लस गुलाबी. आता जे काही कलर कॉम्बिनेशन दाखवतो मॅडम त्याच्यामध्ये जर कधी आला तर मी नक्की दाखवेल, नसेल तर आपल्या वेबसाईटवरती आहे shivshahinetwork.com, याच्यावरती तुम्ही चेक करू शकता. हा एकदम सुंदर असा कलेक्शन, सुंदर असा. पूजाताई वाघमारे खूप खूप धन्यवाद. छान असा कलर कॉम्बिनेशन आहे दोघांचं, एक वाईन आणि ग्रीन. हा लाईट पिस्ता कलर आहे आणि त्या पिस्ता कलरचं जर कधी तुम्ही कॉम्बिनेशन बघितलं, कॉपर जरीमध्ये मॅडम आता माझ्याकडे अवेलेबल नाहीत, असेल तर मी नक्की तुम्हाला कॉपर जरीही दाखवेल, पण आता जे काय आहे ते सगळे कॉपर जरी बघा मॅडम, तुम्ही नाव काढलं आणि कॉपर जरी माझ्याकडे ब्लॅक कलरमध्ये अवेलेबल आहे. आता पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून बुक करू शकता कॉपर जरीमध्ये. दुसरा एक कलर आहे हा, हे दोन माझ्याकडे आता ह्या दोन कलरमध्ये कॉपरमध्ये अवेलेबल आहेत. अजून कॉपरमध्ये कोणते आहेत तेही मी दाखवतो तुम्हाला. हे तुम्ही जर कधी बघितले असेल तर मी पुढचे कलर तुम्हाला दाखवतो. ब्लॅक सेल्फमध्ये आणि असं लाईट ग्रीन मजेंटा मिक्स याचं कॉम्बिनेशन आहे वाईन कलरचं. रेड आणि ग्रीन कॉम्बिनेशन छान आहे. धन्यवाद ताई. मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी मरून आणि ग्रीन कॉम्बिनेशन जे की सगळ्यांना आवडतं आणि एकदम छान असं कॉम्बिनेशन आहे. याची कॉपरमध्ये जरी आहे. आणि अजून एक याची खासियत म्हणजे ही पूर्ण आणि पूर्ण प्लेन आहे. कुणाल पाटील हाय, कसे आहात तुम्ही? छान असं पूर्ण प्लेन मध्ये हे कलर कॉम्बिनेशन आणि खूप सुंदर असं दिसणार. पुढचा वेगळे कलर आहे बिस्किट कलर रेड कॉम्बिनेशन मध्ये, त्याच्यानंतर नेव्ही ब्ल्यू कलर रेड कॉम्बिनेशन मध्ये. खूप छान आणि सुंदर दोघेही कलर कॉम्बिनेशन आहेत. आणि थोडंसं मी आता फास्टमध्ये दाखवायला सुरुवात करतो कारण माझ्या अंदाजे 1.5 तास होत आलाय <laughs> आजच्या लाईव्हला.
संगीताताईमुळे तुमचंही खूप खूप धन्यवाद, तुम्ही कमेंट केली त्यासाठी तुमचाही खूप खूप धन्यवाद. हा मला आत्ता कोणीतरी कमेंटमध्ये विचारलं होतं ऑरेंज आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे का, तर हे तुमच्यासाठी ऑरेंज आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन तुमच्यासमोर हजर आहे आणि त्याच्यातही पिंक कलरचं बुट्टीसोबत सुंदर आणि छान दिसणारं कलर कॉम्बिनेशन तुमच्यासाठी अवेलेबल आहे. आता तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही पाठवू शकता आणि बुक करू शकता. आपल्या शिवशाही पैठणीसोबत बिझनेस करण्याची संधी, तुम्हाला जर कधी शिवशाही पैठणीसोबत बिझनेस करायचा असेल तर शिवशाही पैठणीच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही नंबर घेऊन आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा shivshahinetwork.com या वेबसाईटवरती जाऊन एकदम समजेल अशा शुद्ध मराठी भाषेमध्ये तुम्हाला पूर्ण शिवशाही नेटवर्कच्या बिझनेसबद्दल माहिती दिलेली आहे. तर त्यामध्ये कसा बिझनेस करावा आणि कशा पद्धतीने तुम्ही पुढे बिझनेस चालवू शकतात त्याची पूर्णपणे माहिती दिलेली आहे. शिवशाही नेटवर्कचं ॲप्लिकेशन पण आहे, त्या ॲप्लिकेशनवरती जाऊन तुम्ही पूर्ण माहिती वाचू शकतात किंवा तुम्हाला जर कधी काय अडचण आली त्याच्यावरती नियर बाय तुमच्या ऑफिसेसचे तिथे नंबर दिलेले आहेत, जे की आपले ऑफिशियल लीडर्स आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन तुम्ही बिझनेस करू शकतात किंवा डायरेक्ट डायरेक्ट आम्हालाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. सो तुम्ही कसं वाटलं तुमचं हे ब्लॅक आणि फिरोजी कलरचं कॉम्बिनेशन एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अभिलाषा ब्राह्मणकर मॅडम खूप खूप धन्यवाद. जान्हवीताई खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला काही अडचण आल्यास, तुम्हाला जर कधी डायरेक्ट आमच्याशी बोलायचं असेल किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आमच्या ऑफिसला जाऊन गौरव क्षेत्रे यांचा नंबर मिळेल का तुम्ही, किंवा त्यांच्याकडनं नंबर घेतला तर तुम्हालाही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतात आणि माझ्याशी संवाद करू शकतात. तुम्हाला मी पूर्ण बिझनेसबद्दल गायडन्स करू शकतो. तुम्हाला जर कधी खरंच बिझनेस करायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला आम्ही होईल तितकं सहकार्य, होईल तितकं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. हा कलर कॉम्बिनेशन कसा वाटतो तेही कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला पाहिजे होता कॉपर जरीमध्ये, कॉपर जरीमध्ये हा चौथा कलर जो तुम्हाला आवडत असेल तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही हाही कलर एकदा, गडवालचे कलर अप्रतिम असतातच आणि ते तुम्हाला खूप असे कलर शिवशाही पैठणीमध्ये बघायला मिळतात. आपल्या शिवशाही पैठणी शिवशाही नेटवर्कच्या ॲपला पण सगळे कलर्स अपडेट आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तिथूनही तुम्ही ऑर्डर करू शकतात किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथूनही ऑर्डर करू शकतात. दोन्हीकडून तुम्हाला ऑर्डर करण्याचे चान्सेस आहेत. लीडरचे नंबर आहेत, लीडरच्या नंबरवरती तुम्ही जाऊन त्यांनाही कॉन्टॅक्ट करू शकतात. अजून नियर बाय ब्रांचेसला तुम्हाला भेट द्यायची असेल तर ते नियर बाय ब्रांचेसला भेट देऊन तुम्ही तिथूनही परचेस करू शकतात. सो पुढचे काही कलर कॉम्बिनेशन राहिलेले आहेत, एक 5 ते 7 कलर कॉम्बिनेशन आहे, थोडे फास्टमध्ये मी दाखवतो, पण कलर कॉम्बिनेशन कसा वाटतोय एकदा नक्की कमेंटमध्ये सांगा. हा लाईट ब्ल्यू म्हणजे लव्हेंडर कलर आणि त्याला ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन, सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. त्याला बुट्ट्याही त्याच कलरच्या असतात.
हा पण कलर खूप सुंदर वाईन कलरच्या कॉम्बिनेशन सोबत पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही बुक करू शकता. कॉटन गडवालवरती पण ऑल साड्यांवरती शिपिंग सगळीकडे फ्री आहेत मॅडम. 8 मार्चपर्यंत महिला दिनानिमित्त तुम्हाला सगळ्यांना मागच्या 2 दिवसापासून आपण सगळीकडे प्रसारित केलेलं आहे की 8 मार्च महिला दिनपर्यंत महिलांसाठी खास ऑफर घेऊन आलेलो आहे शिवशाही पैठणीमध्ये की तुम्हाला शिपिंग फ्री मिळणार आहे. आणि ह्याचा काही कलर आहे सेल्फ वाईन आणि लाईट पिंक कलरच्या दोन्ही कलर कॉम्बिनेशन सोबत ही गडवाल पैठणी फक्त आणि फक्त 1300 रुपये शिपिंग फ्रीमध्ये मिळणार आहे तुम्हाला 8 मार्चपर्यंत, जे की तुम्हाला एकही रुपया शिपिंग न देता साडी तुमच्या घरपोच येईल. आणि हा एक स्वप्नाली ताई खूप खूप धन्यवाद, तुम्हाला सगळे कलर्स आवडलेत. आवडल्यापैकी एक कोणताही कलर तुम्ही तुमच्यासाठी किंवा अजून तुमच्या मैत्रिणीसाठी तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला गिफ्ट करायचं असेल तर गिफ्टिंगसाठी खूप छान आहे. देणाराही खुश आणि घेणाराही खुश अशा दोन्ही कन्सेप्ट ही गडवाल पैठणी आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघा, एकदम छान असा कलर कॉम्बिनेशन आहे. खूप अजून तुम्हाला व्हरायटी बघायची असेल तर शिवशाही पैठणीमध्ये तुम्ही व्हिजिट देऊ शकतात किंवा तुम्हाला शिवशाही नेटवर्कच्या ॲप्लिकेशनवरती तुम्ही बघू शकता. राहिलेले शेवटचे या लाईव्हचे, आजच्या लाईव्हचे शेवटचे 2 कलर, हे 2 कलर दाखवल्यानंतर मी लाईव्ह आजचा एंड करणार आहे आणि लवकरच पुढच्या लाईव्हमध्ये आपण भेटणार आहे. सो ह्या सगळ्या गडवालची प्राइस आहे 1300 रुपये, नारायणपेठची प्राइस आहे 4200 रुपये आणि